नमस्कार, मी Manohar Pawar, T V one मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत जत शहरातील पापा कुंभार यांच्या मळ्यामध्ये. गेले अनेक वर्षापासून वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबवण्याचा त्यांचा एक वेगळा हातखंडा आहे. वेगवेगळे उपक्रमाच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचं काम गेली अनेक वर्षे ते करतायत. एक सामाजिक बांधिलकी जपणारा कार्यकर्ता, एक गरिबांना मदत करणारा कार्यकर्ता, जत शहरामध्ये कुठलंही सामाजिक कार्य असो त्यामध्ये हिरिरीनं भाग घेणारा एक कार्यकर्ता, तसेच दांडिया कार्यक्रमाच्या माध्यमातून गेले अनेक वर्षे महिलांना व्यासपीठ मिळवून देण्याचं सातत्यानं एक चांगलं काम त्यांनी केलेलं आहे. आणि असे वेगवेगळे उपक्रम राबविणारे माननीय पापाजी कुंभारसाहेब यांच्या मळ्यामध्ये आपण आलो आहोत. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीनं जी दुर्गा माताची दौड आहे गेले अनेक दिवस या शहरामध्ये सुरू आहे. मात्र त्यांनी दरवर्षी त्यांचं स्वागत करण्यासाठी एक अनोखी थीम या ठिकाणी राबवतात. यावेळी त्यांनी पावनखिंडीची थीम या ठिकाणी राबवलेली आहे. पावनखिंडीमध्ये जसं बाजूप्रभू देशपांडे हे मुघलाशी लढता लढता वीरगती प्राप्त केली आणि छत्रपती शिवाजी महाराज यांना मार्ग मोकळा करून दिला, अशाच पद्धतीने एक वेगळ्या पद्धतीची थीम त्यांनी तयार केली, सगळे मावळे तयार केले आणि शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे जे पदाधिकारी आहेत त्यांना त्या पावनखिंडीतून ते स्वतः सगळे आले, त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था केली होती. जर एकंदरीत बघितलं तर ते पावनखिंडच आहे असं ते वाटत होतं. अशी थीम ते केलेले आहेत. माझ्या समवेत माननीय पापाजी कुंभार उपस्थित आहेत. पापाजी नमस्कार.
नमस्कार.
गेले अनेक वर्षे आपण वेगवेगळे थीम्स या जत शहरामध्ये करताय, सामाजिक कार्य करताय. काय थीम केली होती तुम्ही आज पहाटे?
गेली तीस ते पस्तीस वर्षापासून जे काय म्हणजे शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान यांच्यामार्फत दुर्गामाता दौड असेल दसऱ्याच्या वेळेस, त्यानंतर गडकोट मोहीम असेल, अशा पद्धतीने पस्तीस तीस पस्तीस वर्षापासून ही गोष्ट ही हे राबवलं जातं आहे माननीय संभाजीराव भिडे गुरुजींच्या यांच्या वतीने.
त्या पद्धतीनं पूर्वी जतमध्ये सुरुवातीपासून जे काय म्हणजे तसा प्रतिसाद नव असायचा नाही. सुरुवातीला आम्ही शिवप्रतिष्ठान मोहीम असेल किंवा शिवप्रतिष्ठान दौड असेल त्यामध्ये अल्प प्रतिसाद प्रतिसाद असायचा. त्यापासून आम्ही सुरुवातीपासून करत होतो, तेव्हापासून अगदी दहा पंधरा वीस असं मुलं यायची. त्यानंतर वाढत वाढत आता लोकांना म्हणजे त्याचे म्हणजे महत्त्व महत्त्व समजत आलं आहे.
महत्त्व सुख कळालं त्यांना. हां हां.
आणि त्यानंतर आता तरुणांचा ओढा की बाबा खरोखर छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास त्यांनी ज्या ज्या पद्धतीनं ज्या कष्टानं स्वा स्वराज्य स्थापन केलं, त्यांच्याबरोबर कितीतरी हजारो मावळे हजारो मावळे त्यांचे शहीद झाले या खंडीतून. त्याच पद्धतीनं एक पावनखिंड असं एक म्हणजे त्याला पूर्वी शिवतरघळ असे म्हणायचे. आणखीन त्या पावनखिंडीमध्ये बाजीप्रभू देशपांडे यांनी जे बलिदान दिलं तो देखावा पावनखिंड म्हणजे आमची पहिली मोहीम होती ती गडकोट मोहीम छत्र शिवा शिवप्रतिष्ठानतर्फे घेण्यात आलेली पहिली गडकोट मोहीम होती ती. पन्हाळगड ते विशाळगड असं धारकरी त्यावेळेस तीस साली मला वाटतं एकोणीसशे पंच्याऐंशी शहाऐंशीच्या दरम्यान असं परफेक्ट मी हो पहिली मोहीम आमची पहि जत जतमधून माझ्या लक्षात म्हणजे परफेक्ट सांगतो एक एक तीस चाळीसच्या आसपास मुलं होती जत तालुक्यातून जत तालुक्यातून होती.
किती साली तुम्ही गेला होता त्या मोहिमेला? जतमधनं किती मुलं गेलते त्यावेळेला? भरपूर मुलं गेलते. हां
मग आता जत तालुक्यातून भरपूर प्रसाद त्यावेळेला पहिल्या मोहिमेला फक्त चौदाशे मुलं जिल्ह्यातून होती.
हां.
आता लाखोच्या संख्येनं गडकोट मोहिमा करण्यासाठी तरुण पुढे सरसावला आहे. लाखोच्या संख्येनं तरुण असतो, शिवभक्त असतात. आणखीन अशा खडतर खडतर सगळ्या मोहिमा आता म्हणजे गुरुजींनी आतापर्यंत केलेल्या आहेत. मग त्यानंतर आम्ही रायगड ते प्रतापगड असेल, प्रतापगड ते रायगड असेल, आणखीन बऱ्याच म्हणजे पा दोन तीन मोहिमा आम्ही केल्या. त्याच्यानंतर मग दौडीचा कार्यक्रम असेल, प्रत्येक वर्षी राबत आलो आहे. त्यामुळे जतमध्ये असं काहीतरी नवीन आपण कशा तरी पद्धतीचं स्वागत करावं, वेगळ्या पद्धतीचं स्वागत करावं. त्यामुळे आम्ही म्हटलं पावनखिंडीचा देखावा उभा केला तर लोकांना बऱ्याच लोकांना पावनखिंड म्हणजे माहीत नाही आहे. बऱ्याच इतिहाससुद्धा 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 आणि लहान लहान मुलं जे आहेत त्यांना इतिहास छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास समजावा, थोडीशी माहिती मिळावी.
इतिहास सुद्धा आताच्या मुलांना माहिती पाहिजे, तो पण उद्देश आहे तुमचा.
त्यामुळे त्यांच्या स्वराज्य स्थापन करण्यासाठी महाराजांनी काय कष्ट घेतले त्या पद्धतीने मुलांना जरा समजावं, लहान मुलांना समजावं, तरुण पिढीला समजावं, ह्या उद्देशानं ह्या मोहिमा सगळ्या चालू केलेल्या आहेत. आता मुलांना त्याची समज थोडी थोडी यायला लागली आहे. लहान मुला लहान मुलं जी लहान लहान मुलं आहेत ते प्रत्येक अगदी छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेशात असेल, जिजाऊंच्या वेशात असतील की या पद्धतीनं मग आपण वेशभूषा स्पर्धा वगैरे असतात त्याच्यामध्ये आपण ते दाखवतो, तेवढ्यापुरता इतिहास असतो. त्याच्यानंतर बाबा त्या गडकोट मोहिमा असतील किंवा काय असतील याचा अनुभव अजून लहान मुलांना कळावा ह्या पद्धतीनं आम्ही ही मोहिमेचा एक हे हे संकल्प करून ह्या वर्षी पावनखिंडीचे देखावा करून त्यातून शिवप्रतिष्ठान
हां.
शिव दौडीचं जे स्वागत केलं आहे,
किती वाजता स्वागत केलं? पहाटे
पहाटे पावणे सहा वाजता त्यांचं स्वागत केलं.
सहा वाजता.
हा, लोक सर्वसाधारण एक दौडी पण एक आठशे हजारच्या आसपास लोक होती.
किती लोक होते?
महिला महिला देखील शंभर दीडशेच्या आसपास महिला उपस्थित होत्या.
काही महिला पण होत्या,
अगदी रांगो दारोदारी प्रत्येकजण रांगोळी घालून त्या त्याचं स्वागत करण्यात आलं. प्रत्येकजण आरती ओवाळत होतं. हे बघून ते सकाळचं वातावरण असं अंगावर काटे येत होते. पावनखिंडीतून जर म्हणजे सगळ्यांनी असा अनुभव सांगितला की पावनखिंडीतून आम्ही आलो असं खरोखर असं मला अंगावर फील आलं. त्यामध्ये बाजीप्रभू देशपांडेचा पोवाडा तर मी म्हणजे असं बॅकग्राऊंड बॅकग्राऊंड म्युझिकसाठी लावला होता. शहारे येत होते असं लोकांचं मत आलं की बाबा तो प्रसंग काय असेल, आता हा अनुभव आम्हाला आला आहे तर तो प्रसंग काय असेल, जी खिंड बाजीप्रभूंनी लढवली आणि महाराजांना सुखरूप विशाळगडावर पोहोचवलं काय, आणि आपण तिथं हुतात्मा झाले. ते तो अनुभव घेण्यासाठी लोकांना थोडंसं समजाव सम समजण्यासाठी हा छोटासा प्रयत्न एक शिवभक्ती या नात्यानं आमचा होत होता. आणि आमचे चिरंजीव पवन कुंभार देखील सु आमच्यासारखेच शिवभक्त निघाले. त्यांनी गडकोट मोहिमा असतील किंवा दव दौडी वगैरे ह्याच्यामध्ये ते स्वतः भाग घेतात.
स्वतः भाग घेतात.
आणखीन त्यांचीच कल संक संकल्पना होती, ते इंजिनियर आहेत, त्यांचीच संकल्पना होती की मागच्या वर्षीपासून चाललं होतं की बाबा आपण पावनखिंड बनवायची.
संकल्पना. हा हम्म.
हां ते
एक वर्ष वर्षापासून तुमचं हे थीम सुरू असते.
हां वर्षापासून चाललं तर मग ह्या वर्षी म्हटलं बघ बघूया ना, करूया म्हटलं तर काय अडचण नक्की काय.
हां हां. आणखीन कोण कोण मदत केली तुम्हाला?
आणखीन शिवप्रतिष्ठानचे कार्यकर्ते संपूर्ण होते. मग त्याचे ते बरेच मित्र आहेत बरेच मित्र आहेत ते मित्र रात्रभर दोन दोन दिवस दोन दिवस रात्रंदिवस काम करत होते.
किती दिवस चालू होतं काम हे? दोन दिवस चालू होतं.
आणखी त्या पद्धतीनं त्याला पूर्णत्व मिळाले. या सगळ्यांनी हो हां सगळे बाजीप्रभू देशपांडे, त्याच्यानंतर ते फुलाजी देशपांडे असे बरेच मावळे आहेत.
सगळ्या मावळ्यांचे पुतळे बनवले तुम्ही, सरदारांचे पुतळे दिसत आहेत,
त्यात मावळ्यांची जे देखाव हां हे सगळ्यांचे
रायाजी बांदलचा आहे. हां, ज्यांनी ज्यांनी शूरवीर मावळे होते त्यांचे सगळे तुम्ही ते पुतळे सुद्धा बनवले.
हां सगळ्यांचे पुतळे बनवलेत. आणखी त्या पद्धतीनं
एक प्रकारचे अगदी म्हणजे जिवंत पावनखिंड बनवले होते तुम्ही.
जिवंत पावनखिंड बनवण्याचा प्रयत्न केला आहे. अगदी पावनखिंडीमध्ये जसं स म्हणजे ओघळ आहे असं ती शिवतर घळ म्हणतात म्हणत होते की तिथून संततधार असं पाणी वाहत असतं खाली.
हां हां. मग तुम्ही ते पाणी पण सोडलं होतं सगळं.
हां संततधार म्हणजे वाहतं पाणी त्यातून सोडलं तर आणि अशा पद्धतीनं ते फील चांगल्या पद्धतीचा आला.
हां.
आम्हाला देखील आनंद वाटला बाबा केल्यासारखं थोडंसं काही त्याला एक रूप आलं. त्यामुळे सर्वांनी अजून एक दिवस दोन दिवस हा देखावा ठेवणार आहे. आणखीन आपल्याला जर कोणाला जर बाबा लहान मुलांना जर दाखवायचं असेल तर आपण याचा लाभ घेऊन
पुन्हा एकदा पावनखिंडीचा इतिहास बघितल्यानंतर जागा होतोय.
जागा होतोय पावनखिंड. म्हणजे छत्रपतींनी काय कष्ट घेतले, महाराजांनी काय कष्ट घेतले हे लहान मुलांना सगळ्यांना समजावं यासाठी हा छोटासा प्रयत्न होता.
हो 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 हो, बरोबर.
आपण इथे येऊन हे सगळं पाहणी केली त्याबद्दल आपले आभार.
धन्यवाद. ह्या उपक्रमाबरोबर तुम्ही आणखीन अनेक उपक्रम या शहरामध्ये राबवत आहे, तुम्ही दांडिया स्पर्धा घेताय, त्यानंतर विविध रांगोळी स्पर्धा घेतली, त्याविषयी काय सांगता येईल तुम्हाला?
होय, गेली किती ती पस्तीस वर्ष झाले हा सामाजिक उपक्रम कोणता ना कोणता उपक्रम वर्षातून एक चार कार्यक्रम घ्यायचेच, असं म्हणजे पहिल्यापासून एक संकल्प आहे, आवड आहे की कोणतीही गोष्ट काय तर नवीन पद्धतीची करावी.
हां, संकल्प आहे.
मग अगदी कारगिल युद्धापासून जे काय सुरुवात आम्ही केली ती कारगिल युद्धात जे शहीद झाले आमचे अंकुश सोलनकर, तेव्हापासून जे काय आम्ही सुरू केलं त्याच्यापासून म्हणजे त्या संपूर्ण बाबा जे आपले कारगिल युद्धामध्ये भाग घेतलेले होते सैनिक, त्यामध्ये रिटायर्ड झालेले सैनिक ह्यांचे सत्कार घेणे, ह्यांना जाऊन भेटणे, ह्यांची विचारपूस करणे, त्यांच्या कुटुंबाला थोडीसं मतीच हात देणे, अशा पद्धतीनं सैनिकांसाठी पण केलं आहे.
हां,
आणखीन अगदी मंडळाच्या माध्यमातून, शिवनगर मित्र मंडळाच्या माध्यमातून की हां शिवनगर गणेशोत्सव मंडळाच्या माध्यमातून अनेक रक्तदान शिबिरं गेली वीस वर्ष रक्तदान शिबिर घेत आलो.
गणेशोत्सव मंडळाच्या मंडळाच्या माध्यमातून अनेक उपक्रम असतात तुमचे. त्यानंतर मूर्त्याचं विसर्जनाचं तुम्ही करताय मंडळाच्या वतीनं.
हां, मूर्त्यांचं आणखीन जर बाबा म्हणजे एकोणीसशे ब्याण्णव ते दोन साली दुष् दुष्काळ पडला एकोणीसशे बारा साली, त्यावेळेस जत शहरामध्ये कुठेही गणपती विसर्जनासाठी पाणी नव्हतं. त्यावेळेस जी काय ग्रामपंचायत असताना ग्रामपंचायतची एक छोटीशी विहीर होती, त्या विहीर विहीर देखील ती एका कामानिमित्त मुजून मुजवण्यात आली. त्यामुळे लोकांचे एवढे फार हाल व्हायला लागले. मग संकल्पना आमच्या मंडळाच्या वतीनं आम्हाला एक सुचली की बाबा आपण सिटीमध्ये कसं सोसायटी असतात, लहानसे हौद केलेले असतात, त्यामध्ये विसर्जन केलं तर लोकांची मानसिकता तयार होईल का? त्या पद्धतीनं आम्ही छोटासा प्रयत्न करून बघितला आणि लोकांनी एवढा एक छोटासा कुंड तयार केला आणि कुंडांमध्ये मूर्त्या विसर्जन करा केल्या. त्यावर्षी जवळजवळ दीड हजार लोकांनी मूर्तीचं विसर्जन केलं पहिल्या वर्षी.
क्या बात आहे.
मग आम्हाला न चांगला प्रतिसाद मिळाला.
चांगला प्रतिसाद मिळाला लोकांचा.
आणखी त्या मूर्त्या आम्ही लोकांना काय सांगितलं की कृष्णा नदीच्या वाहत्या पाण्यात आम्ही त्याला पुनर्विसर्जित करणार, अशा पद्धतीनं लोकांना सांगितल्यानंतर आणि लोकांनी विश्वास ठेवला. आणि यांना मी शेवटपर्यंत अजून देखील ह्या वर्षी शेवटपर्यंत देखील आज आज मला वाटतंय तेरा चौदा पंधरा चौदा वर्ष झाले की आम्ही पुनर् अगदी रात्री बारा रात्री पहाटे पाच वाजेपर्यंत आम्ही जाऊन हल्ल्याच्या कृष्णा नदीमध्ये पुनर्विसर्जित करतो. आणि लोकांना दिलेला म्हणजे ते मूर्ती विसर्जित केलेलं लोकांना समाधान मिळते की बाबा आपली मूर्ती व्यवस्थितमध्ये विसर्जन झाली. त्यामध्ये लोकांनी चांगलं सहकार्य केलं आहे.
खरं आहे.
त्यामुळे मंडळाच्या माध्यमातून वृक्षारोपणाचे कार्यक्रम वर्षाला घेत आलो आहे, आरोग्य शिबिरं वर्षाला घेत आलो आहे. आणि महिलांसाठी गेली दहा बारा वर्ष झालं बाबा दांडियाचा कार्यक्रम, गुरबा दांडियाचा कार्यक्रम, त्या ठिकाणी महिलांना सेक्युरिटी देऊन स्वातंत्र्याने करून एक दोन हजार महिला, तीन हजार महिला एका ठिकाणी याव्यात अशा पद्धतीने महिला आनंद घेत आलेत गेली बारा वर्ष झालं. अशा पद्धतीनं सामाजिक कार्यात आम्ही आतापर्यंत अग्रेसर राहिलोय.
तुमच्या पत्नी देखील जतच्या नगरसे नगरसेवक होत्या आणि पाच वर्षे त्या माध्यमातून सुद्धा अनेक विकास कामं तुम्ही राबवलेले आहेत.
हां,
काही दिवसातच आता पुन्हा एकदा नगरपालिकाचं बिगुल वाजणार आहे.
हो,
काय विचार आहे तुमचा?
विचार जर काय होत आहे यामध्ये की आपण प्रामाणिक समाजासाठी प्रामाणिकपणे काम करायची इच्छा कायमस्वरूपी असते, पण लोकांचं आता राजकारण असे झालं आहे, राजकारणाची पद्धत बदलली, ढाचा बदलला आहे, राजकारणाची पद्धत बदलली आणि एक समाजसेवी संस्था असतील किंवा काय असतील अशा माध्यमातील लोक त्या ठिकाणी फार कमी झालेत काय, आणि इतर गोष्टी फार व्हायला लागल्यामुळे आम्हाला अक्षरशः राजकारणापासून थोडंसं लांबच राहावंसं वाटायला लागलं, खरं सांगतो.
बदलले, ढाचा बदलले सगळा.
आणि आहे सगळ्या सगळ्या सर्वांची इच्छा आहे की बाबा ह्या भागामध्ये प्रतिनिधित्व तुम्हीच करावं असं इच्छा आहे.
खरं आहे. हां,
अजून आम्ही काही त्या पद्धतीने विचार केलेला नाही. त्या पद्धतीने विचार जर लोकांनी जर सहकार्य करायचं म्हटले, संधी लोकांनी संधी दिली तर, पक्षानं संधी देऊन चालत नसते, लोकांनी संधी दिली पाहिजे, हे महत्त्वाचं आहे.
केलेलं नाही. हां, संधी संधी आली तर तुम्ही आहे मैदानात, लोकांनी संधी दिली तर. खरं आहे,
नाहीतर प्रत्येकजण आपण आपल्याला व्हायचं आहे व्हायचं आहे हे असा कधीही आमचा हट्टास नसायचा. आम्ही फक्त लोकांसाठी आतापर्यंत नाही, सामाजिक कार्य नव्याण्णव टक्के, एक टक्के राजकारण नव्याण्णव टक्के अशा पद्धतीनं आतापर्यंत गेली पाच इलेक्शन झाली संपत्या, पण यामध्ये दुसरा कोणताही हेतू नाही की सर्वसामान्य लोकांची महत्त्वाच्या अडचणी आहेत त्या कामं व्हावीत या पद्धतीनंच आम्ही काम करत आलो.
खरं आहे, खरं आहे, खरं आहे, खरं आहे, खरं आहे, खरं आहे. आणखीन तुमचं आता काय स्वप्न काय आहे? स्वप्न आणि संकल्प काय आहे पुढचा
संकल्प, जीवनाचा संकल्प आतापर्यंत जग करत आलो तो संकल्प पुढे चालू ठेवायचा, तोच चालू ठेवायचा.
जीवनाचा संकल्प काय आहे आता?
असं जोपर्यंत आपल्याला होतंय ना तोपर्यंत चालू ठेवायचा. आपल्या मागे आपल्या मुलं जे बघतात ते मुलं जर फॉलो करत असतील, पुढे जर करत असतील तर तो आनंदच आहे. लोकांच्या लोकांना उपयोग होईल असे कोणतेही कार्यक्रम घेणे.
खरं आहे, खरं आहे, खरं आहे. या तुमच्या सामाजिक कार्याबरोबर सुद्धा जर बघितलं तर आता हा तुमचा बंगला आहे. बंगल्याच्या बाजूला तुम्ही कोकणातली वेगवेगळे फळं लावलेले आहेत. त्यामध्ये फणस आहे, आंबा आहे, चिक्कू आहे, त्यानंतर नारळ आहे. काय सांगता येईल तुम्हाला तुमच्या या अक्षय दुष्काळी पट्ट्यात सुद्धा एका एका झाडाला शंभर शंभर फणस लागतात, काय सांगता येईल तुम्हाला?
आमचे वडील त्यांचं पूर्ण जवळजवळ तीस पस्तीस वर्ष त्यांचा जो प्रवास झाला ना, ते नोकरीसाठी कोकण भागातच होते.
हां हां
त्यामुळे आम्ही देखील पूर्वी कोकणात लहानपणी राहायचो आणि की तिथलं वातावरण बघून की नाही असं वाटायचं की बाबा इथं फार सुंदर आहे, आपल्याकडे इकडं जरा वसाड असायचा आपला भाग सगळा, की मग असं वाटायचं की बाबा आपल्या इथं काहीतरी असावं.
हां
म्हणजे वडिलांचं स्वप्न की त्या पद्धतीनंच आम्ही घराचं आखणी केली आणि गावाशेजारी जमीन असल्यामुळं की इथं बाबा हां तशा पद्धतीनं त्याची रेखीव ठेवण केली.
घर सुद्धा कोकणासारखं बांधलंय तुम्ही. हां
आणि इथं वडील तिकडून प्रत्येक वेळेस फणस आणायचे आणि फणसाची रोपं तयार केली बियापासून बियापासून रोपं तयार केली आणि की त्यातली मोठी पाच सात झाडं तयार केली.
हां
त्याला एक शंभर दोनशे तीनशे असे भरपूर फणस लागतात आणखी ते देखील जातीवंत फणस आहेत.
हां
कापा, बरखा ह्या दोन जातीची फणस आहेत. आणि इथं आमच्या जमिनीमध्ये लाल माती असल्यामुळं त्याला पोषक झाल्यामुळं इथं
तुम्ही माती बाहेरची आणली का तुमचे ओरिजिनलच माती आहे तुमची?
नाही नाही ओरिजिनलच माती आहे, ओरिजिनलच माती, लालच माती आहे, पोषक आहे.
लाल माती, हां, त्याला पोषक आहे ते.
आपल्या कोकणामध्ये पण लालसरच माती असते.
हां हां.
आणखी तशी माती असल्यामुळं आंब्याची बाग असेल, देशी आंब्याची झाडं देखील भरपूर प्रमाणात आहेत. ही संपूर्ण पस्तीस वर्षामधला हा इथला हा परिसर म्हणजे खुलून गेला आहे. आज या ठिकाणी कमीत कमी आपण जर विचार केलो, एकोणीसशे ब्याण्णव साली ह्या ठिकाणी नावाला एकही झाड नव्हतं, नावाला एकही झाड नव्हतं.
आज तुम्ही नंदनवन केले, कोकणासारखं केलंय.
बावीस एकर जमिनीमध्ये नावाला एकही झाड नव्हतं. एखादं बाबळीचं झाड वगैरे असेल, याच्या पलीकडे एकही झाड नव्हतं. ह्या ठिकाणी आज तागायत कमीत कमी विचार केला तर एक दोन हजारच्या आसपास म्हणजे मोठी झाडं केलीत. परवाच आम्ही एक वडाचं झाड नव्हतं म्हणून परवाच नाही अमृतानंद महाराजांच्या हस्ते वडाच्या झाडाचं पण वृक्षारोपण केलं.
हो हो हो.
अमृतानंद महाराज आले तिथे फक्त त्यासाठी योग दिनानिमित्त वृक्षारोपण केलं.
येस येस.
अमृ आज ते झाड पाच फुटावर आलं.
हो हो हो. येस.
असं कोणतं झाड नसेल ते झाड वर्षाला सगळे वर्षाला कोणतं नाही ते आणून लावायचंच, हाच संकल्प.
सगळे झाडं लावलेत तुम्ही.
या ठिकाणी आजूबाजूला सगळे सिमेंटचे बंगले झालेत. कमीत कमी निसर्ग पर्यावरण आपल्या पद्धतीनं थोडासा प्रयत्न थोडासा व्यवस्थित राहावा हा छोटासा प्रयत्न आपण करत आलो.
तुमच्या हा जो पाठीमागं बंगला आहे, ह्या बंगल्याचे मला वाटतंय दोन तीन चित्रपटाचे शूटिंग सुद्धा झालंय.
होय, तीन सिनेमाचं शूटिंग पण झालं.
काय सांगता येईल तुम्हाला?
लोकांना वाटलं
सुंदर बंगला आहे. हां,
छोटा आहे, अगदी पस्तीस वर्षापूर्वीचा बंगला आहे. पस्तीस वर्ष झालं बांधून, अगदी नैसर्गिकरित्या बांधला आहे.
पण वेगळा लुक आहे त्या बंगल्याचा. हां,
त्यामध्ये असं इतर काय इतर जास्त वापरले.
तुम्हाला कोकणात राहिल्यासारखं वाटतंय.
<laughs> कोकणात आम्हाला आता राहून राहून सवय झाली. लोकांना आल्यानंतर वाटतं की कोकणात आल्यासारखं वाटतंय, असं असं सवय झाली.
ओके, धन्यवाद. हे होते माझ्यासमवेत माननीय पापाजी कुंभार. त्यांनी पावनखिंडीचं या ठिकाणी चित्रफिती तयार केली होती. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे जे पदाधिकारी आहेत ते सकाळी पहाटे येऊन या ठिकाणी स्वागत करून गेले. भव्यदिव्य अशी छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्तीसुद्धा या ठिकाणी दर्शनासाठी ठेवली आहेत. हजारो युवकांनी या ठिकाणी मूर्तीचं दर्शन पण घेतलेलं आहे. पापाजी, मला तुम्हाला एवढं सांगायचं आहे, मंजिले उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, मंजिले उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, पंख होने से कुछ नहीं होता, हौसले से उड़ान होती है.
बरं,
त्यामुळं तुम्ही एक वेगळं स्वप्न घेऊन इथून पुढच्या काळामध्ये जत शहरामध्ये वाटचाल करतायत. टी व्ही वन मराठीकडून तुम्हाला तुमच्या स्वप्नांना लाख लाख शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद sir.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.